जालन्यात जुन्या वादातून एकाचा निर्घृण खून. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी गावातील घटना. लोखंडी रॉडने मारहाण, पोटात धारदार शस्त्राने वार करून संपवलं. 5 संशयित आरोपाविरोधात घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात जुन्या वादातून एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी गावामध्ये आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. संभाजी उंडे, वय वर्ष 27 असं मयत तरुणाचं नाव आहे. आज सकाळच्या सुमारास गावात या तरुणासह त्याच्या आईवडिलांना 5 जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केली. या मारहाणीदरम्यान संभाजी उंडे या तरुणाच्या डोक्यात आणि पोटावर चाकूने वार करण्यात आल्याने हा तरुण गंभीर जखमी झाला होता. ग्रामस्थांनी या तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान शवविच्छेदनासाठी या तरुणाचा मृतदेह घनसावंगी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या प्रकरणी जालन्यातील घनसावंगी पोलीस ठाण्यात संशयित 5 आरोपाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं आहे.
यदाजी उंडे, राहणार बोधलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आम्ही अंबडला घरून जाता वेळेस जाताना आत्माराम मोरे, सुभाष आत्माराम मोरे, आत्माराम सुभाष मोरे यांनी माझ्या मुलाला लोखंडाचा ते रॉड डोक्यामध्ये मारून त्याला खाली पाडलं. खाली पाडून पुन्हा उभा केला. उभा केल्याच्या नंतर त्याच्या पोरांनी येऊन इकून चाकू तिकून चाकू मारहाण करून त्याच्या डेला बाहेर पाडलं. असे 5 लोक आरोपी आहेत. आमची मागणी अशी की त्यांना ताबडतोब अटक झालीच पाहिजे, जन्मठेप झालीच पाहिजे.
शिक्षा द्या म्हणा.